प्रश्न मंजुषा भाग 3. बघूया या भागामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारलेले. प्रश्न पहिला, जगातील सर्वात गरीब देश कोणता? याचं उत्तर आहे भूतान. प्रश्न दुसरा, जगात कोणता असा पक्षी आहे की महिनाभर काहीही न खाता पिता जगू शकतो? याचं उत्तर आहे ध्रुवीय पेंग्विन. प्रश्न तिसरा, कोणता असा देश आहे जो केव्हाही गुलाम झाला नाही? याचं उत्तर आहे नेपाळ. प्रश्न चौथा, जगातील सर्वात उंच शिखर कोणते? याचं उत्तर आहे माउंट एव्हरेस्ट. प्रश्न पाचवा, जगात कोणती अशी भाषा आहे की जिला काना मात्रा नाही? याचं उत्तर आहे इंग्रजी. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विविध सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा NMMS, JEE, NEET, MPSC, STI scholarship यासारख्या अनेक परीक्षेत विचारले जातात. आपल्या ज्ञानवृद्धीसाठी अवश्य वाचा. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ लाईक, शेअर करा.